हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, स्टोरी खूपच इंटरेस्टिंग आहे, तेव्हा शेवटपर्यंत नक्की पहा. मून अखंडकडे पाहत शांतपणे म्हणाली, प्रत्येक चुकीची शिक्षा असते. कदाचित जाणीवपूर्वक किंवा नकळत माझ्याकडूनही एखादी चूक झाली असेल. हे बोलून तिने दुसऱ्या हाताने आपले अश्रू पुसले आणि तिथून धावत आपल्या खोलीत निघून गेली. कृतिकाजी नाही रडू कोसळले होते, त्या देखील आपल्या अश्रूंना आवरत आवरत रूममध्ये गेल्या. हॉलमध्ये आता फक्त अखंड आणि एकांशजी उरले होते. एकांशजी अखंडकडे पाहत म्हणाले, आता प्लीज मूनवर राग करू नकोस. मला वाटतं तिची काहीच चूक नाही. अखंड संतापाने म्हणाला, मी तुमच्याकडे काही मत विचारलं का? एकांशजी लगेच म्हणाले, मी फक्त तुला प्रेमाने सल्ला देत होतो. मानायचा असेल तर मान, नाही मानायचा नको मानूस. पण मला माहीत आहे तू तुझ्यासमोर कोणाचं ऐकायला देतच नाहीस. पण मून सोबत तू जे वागत आहेस ना ते खूप चुकीचं आहे अखंड. एक दिवस तू खूप पश्चाताप करशील. आणि मला का कोण जाणे, पण असं वाटतंय की जेव्हा तुला पश्चाताप करण्याची वेळ येईल ना, तेव्हा त्या पश्चातापातून तुला काहीच मिळणार नाही. वेळ असताना आपल्या गोष्टी सुधारून घेणं नेहमीच चांगलं. हे बोलून एकांशजी देखील कृतिकाजींच्या मागोमाग रूममध्ये गेले. अखंड एकटाच तिथे उभा राहिला. त्याच्या डोळ्यासमोर सतत रिद्धीने स्वतःवर सूप टाकणे आणि मग मूनवर खोटा आरोप करणे हेच दृश्य फिरत होते. तो वरच्या मजल्यावर मून असलेल्या खोलीच्या बंद दरवाजाकडे पाहू लागला. क्षणभर त्याचं पाऊल तिच्या रूमकडे वळलंही, पण लगेचच त्याने स्वतःला थांबवलं आणि उलट घरच्या मुख्य दरवाजाकडे निघाला. गाडीत बसून तो सरळ सिंघानिया इंडस्ट्रीजकडे निघून गेला. दुसरीकडे मून बेडवर बसून आपल्या हाताकडे पाहत होती.
तिने हातावर अजून तरी कोणतीही औषधं किंवा आईस पॅक लावले नव्हते. जळजळ खूप होत होती, पण ती वेदना ती खूप धीराने सहन करत बसली होती. अखंड ऑफिसमध्ये पोहोचताच त्याने आपल्या लॅपटॉपवरून रूमची लाईव्ह फुटेज ऑन केली. त्याला मून बेडवर बसलेली दिसली. तो झूम करून बघत होता की तिने हातावर काही लावलं का? पण मून अजूनही तसंच पडलेली दिसताच त्याचा राग आणखीनच वाढला. तो दात चावत म्हणाला, तुला काय वाटतं, तुझ्या अशा वागण्यानं मी वितळेन? हो, हात जळाला आहे तुझा. पण जर तुला वाटत असेल की मी येऊन तुझ्या हातावर मलम लावेन तर ते विसरून जा. चूक रिद्धीची आहे, पण तिच्या चुकीचा अर्थ असा होत नाही की तू जे केलं आहे ते मी विसरेन. त्याचा आवाज पूर्णपणे थंडगार झाला होता. सिंघानिया मेन्शन. संध्याकाळ. अखंडची गाडी पार्किंगमध्ये थांबली. तो गाडीतून उतरत सरळ घरात आला. आज सकाळी जे काही घडलं त्यानंतर त्याने ऑफिसमध्ये पोहोचून फक्त एकदाच कॅमेरा ऑन केला होता. त्यात त्याला मून बेडवर पडलेली दिसली आणि त्यानंतर त्याने पुन्हा कॅमेरा उघडलाच नाही. त्याने सर्व मीटिंग्स अटेंड केल्या आणि संध्याकाळी घरी परतला. रूममध्ये येताच त्याची नजर मूनवर गेली. ती अजूनही बेडवरच पडलेली होती. मुनला पाहून तो क्षणभर थोडा आश्चर्यचकित झाला. तो तिच्या जवळ जाऊन तिच्या हाताकडे पाहू लागला, जो तिचा हात पूर्णपणे भाजलेला दिसत होता. त्यावर बरेच फोड आले होते आणि त्यात पाणी भरत होते. मूनचा हात पाहताच एका क्षणासाठी अखंडचं हृदयही दचकून गेलं. त्याच्या चेहऱ्यावर अनाकलनीय भावना उमटल्या. तो मूनकडे पाहत शांत पण कठोर आवाजात म्हणाला, किती हट्टी आहेस तू. सगळा त्रास सहन करतेस, पण औषधं लावून घेणार नाहीस? कळत नाही तुझ्या डोक्यात नेमकं काय चाललंय. तुला जे करायचं असेल ते कर, पण अखंड सिंघानियाला तू कालही हरवू शकली नाहीस, आजही हरवू शकणार नाहीस आणि आयुष्यात कधीच हरवू शकणार नाहीस. अखंड सिंघानिया नेहमी तुझ्यापेक्षा दोन पावलं पुढेच असेल.
हे बोलून त्याने एक खोल श्वास घेतला आणि कपाटाकडे गेला. त्यातून फर्स्ट एड बॉक्स काढून तो मूनकडे आला आणि तिच्या हातावर शांतपणे मलम लावू लागला. तिच्या हाताला गारवा जाणवताच मूनने डोळे उघडले. डोळे उघडताच तिच्यासमोर अखंड उभा होता. ती बसली आणि त्याच्याकडे पाहत म्हणाली, याची काही गरज नाही मिस्टर सिंघानिया. अखंड थोड्या ॲटिट्यूडमध्ये म्हणाला, तू मला माझी गरज सांगणार? मून त्याच्या प्रश्नावर शांत झाली आणि स्वतःच्या हाताकडे पाहू लागली, जिथे अखंड खूप हळुवारपणे मलम लावत होता. ती त्याच्याकडे पाहून हलक्या कटाक्षात म्हणाली, लवकरच आठवलं ना तुम्हाला मला मलम लावायचं? 2-4 दिवसांनीही लावलं असतं तरी चाललं असतं. हा काही मोठा जखम नाही. मनावर तर याहून मोठे जखम सहन करत आहे मी. अखंड हलक्या डेव्हिलिश स्माईलने म्हणाला, परत आलीस ना तुझ्या मूळ स्वरूपात? जास्त वेळ प्रेमाचा अभिनय राहिला नाही ना? अखेर डोक्यातला प्रेमाचा ताप उतरला. हे बोलून त्याने तिचा हात सोडला आणि बॉक्स ठेवण्यासाठी परत कपाटाकडे वळला. मूनने त्याचा हात पकडून त्याला थांबवलं आणि ती उठली. त्याच्या हातातून मेडिकल बॉक्स घेतला आणि दुसरा हात त्याच्या छातीवर ठेवत ती म्हणाली, कोण म्हणतं की प्रेमात तक्रारी नसतात? तक्रारी तर प्रेमातच सर्वाधिक असतात. फक्त त्या समजून घेणारा मेहबूब हवा. ती हसत कपाटाकडे गेली आणि ते बंद करून पुन्हा त्याच्यासमोर उभी राहिली. अखंड शांत आवाजात म्हणाला, तू जे करतेयस ते तक्रार नाही. मून त्याच्याकडे पाहत हसली आणि म्हणाली, मग तुम्हीच सांगा कशी तक्रार करायची? मी तशीच करेन. मी तर तुमच्या रंगात रंगायला तयार आहे मिस्टर सिंघानिया. अखंड काहीही न बोलता फक्त तिच्याकडे पाहत राहिला. क्षणभर शांततेनंतर तो म्हणाला, माझा रंग नफरतचा आहे. मून हलक्या हसून म्हणाली, मी त्या नफरतीलाही प्रेमाच्या रंगात रंगवेन. हे म्हणत ती त्याच्या जवळ आली. पंजावर उभी राहिली आणि त्याच्या ओठावर कोमल चुंबन दिलं. अखंडने तिला स्वतःपासून हलकेच दूर केलं आणि कठोरपणे म्हणाला, माझ्याकडे तुझ्या फालतू गोष्टीसाठी वेळ नाही. असं बोलून तो शर्टचे बटण उघडत वॉशरूमकडे निघून गेला. थोड्याच वेळात तो कमरेभोवती टॉवेल गुंडाळून बाहेर आला. तेव्हा मून हातात ट्रे घेऊन आत येत होती. ती त्याच्यासाठी ब्लॅक कॉफी घेऊन आली होती. अखंड तिच्याकडे पाहत म्हणाला, हे सगळं करण्याची गरज नाही. बायकोसारखी नाटकं बंद कर. तुझा हा गोडवा मला आवडत नाही. मला कडवटपणाचीच सवय आहे. मूनने ट्रे टेबलावर ठेवला आणि शांत हसत म्हणाली, बायका जे करतात ते नाटक नसतं, ते प्रेम असतं मिस्टर सिंघानिया. ती कप उचलून त्याच्यासमोर धरत म्हणाली, एकदा तरी प्रेम एक कप कॉफी पिऊन तर बघा. विषापेक्षा जास्त गोड लागेल तुम्हाला. पत्नीचं प्रेम कसं असेल माहीत नाही, पण या कॉफीची लत नक्कीच लागेल. मून हसत म्हणाली. अखंडने व्यंगाने उत्तर दिलं, जर ही कॉफी मी प्यायलो नाही तर कुठे हातावर उलट तर नाही ना? आणि मग हात जाळून स्वतःलाच मलम लावून घ्यायला माझ्याकडून अपेक्षा ठेवणार नाहीस ना? मून मंद स्मित करत म्हणाली, अपेक्षा तर मी आधीही ठेवली नव्हती, पण तुम्ही स्वतः माझ्यावर मलम लावलात. जखम तर हातावर झाली होती, पण त्याचा परिणाम थेट मनावर झाला. अखंडने तात्काळ विचारलं, म्हणजे पुन्हा एकदा स्वतःला जाळायचा विचार आहे? मून गडद आवाजात बोलली, मी स्वतःहून तसं काही करणार नाही, पण तुम्ही करू इच्छित असाल तर जरूर करा. तुमच्या प्रेमावर माझा हक्क आहे, तर मग तुमच्या रागावर आणि द्वेषावरही थोडा हक्क असायला नको का? अखंड अचानक तिच्या केसांना घट्ट पकडतो आणि तिच्या हातातील कॉफीचा कप काढून घेत म्हणतो, बोलणं खूप छान जमतं तुला, पण मी त्या लोकांमध्ये नाही.
जो बोलण्याच्या जाळ्यात येतो. अखंड सिंघानियाला वेडा बनवणं इतकं सोपं नाही. मून अतिशय मोहक, गडद आवाजात म्हणाली, बोलण्यात नाही, प्रेमात वेडे व्हा. असं म्हणून तिनं दोन्ही हात शांतपणे अखंडच्या छातीवर ठेवले. अखंड त्यावेळी फक्त टॉवेलमध्ये होता आणि अतिशय हॉट दिसत होता. मूनच्या डोळ्यातील ती गहराई पाहून त्यानं तिचे केस झटक्यात सोडले आणि वॉर्डरोबकडे चालत गेला. त्याने शर्ट आणि लोअर घातली आणि बाहेर पडताना म्हणाला, थोड्या वेळात मी परत येईन, तोपर्यंत बाकीचा ड्रामा तयार ठेव. असं म्हणून तो खोलीतून निघून गेला आणि मून फक्त त्याच्याकडे पाहत राहिली. तिच्या चेहऱ्यावर त्या क्षणी खूप वेगळे, गुंतागुंतीचे भाव होते. दुसऱ्या बाजूला रिद्धी तिच्या खोलीत बेडवर बसून कोणाशी तरी फोनवर बोलत होती. ती म्हणत होती, अरे तू एवढी टेन्शन का घेत आहेस? मी सांगितलं ना, माझ्या हाताला काहीही झालेलं नाही आणि मी असं केलं नसतं तर ही द्वेषाची आग आणखी पेटली असती का? समोरून आवाज आला, त्या द्वेषाच्या आगीत तेल टाकण्यासाठी स्वतःला जाळण्याची काय गरज होती माझिया जान? अचानक तिच्या खोलीचा दरवाजा उघडला. रिद्धीनं सहजच दरवाजाकडे पाहिलं. तिला वाटलं कदाचित एखादा सेवक असेल, डिनरसाठी बोलवायला किंवा काही द्यायला आला असेल. पण जेव्हा तिची नजर दरवाजात उभ्या अखंडवर पडली, तेव्हा तिचे डोळे मोठे झाले. मित्रांनो, स्टोरी कशी वाटली हे नक्की कमेंट करून कळवा व या स्टोरीचा पुढील भाग मी लवकरच अपलोड करेल. तोपर्यंत बाय.